नमस्कार, Neelam fashion creationमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण साखरपुड्याच्या ब्लाऊजवरती सुंदर अशी बाही डिझाईन पाहणार आहे. तर या इथे पहा, मी बाही कटिंग करून घेतलेलं आहे आणि मेन फॅब्रिकवरती मी अस्तर ठेवून घेतलेलं आहे आणि या इथे अगदी काटावरती आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे. तर या इथे शिलाई देऊन झाली की हे आपण जे अस्तरची बाही जी आहे ती आपल्याला पलटी करून दाब शिलाई द्यायची असते. त्याआधी या इथे जो कपडा एक्स्ट्रा आहे तो कट करून काढायचा. आता या इथे लगेच दाब टीप देऊन घ्यायची. आता अस्तरची बाही आपण आतमध्ये घालून या इथे लगेच पलटी करून घेणार आहे. तर अगदी काटावरती आपल्याला शिलाई द्यायची असते, त्यामुळे फिनिशिंग ही छान येतं. तर आता आपण हे जे अस्तर आहे ते पूर्णपणे जॉईंट करून घेऊया. अगदी कडेकडेवरतीच आपल्याला शिलाई देत बाही जोडून घ्यायची आहे. आता आपली ही बाही तयार झालेली आहे. तर या इथे जे आपण मेन फॅब्रिकचा जो कपडा आहे शिल्लक तो कट करून काढून घेऊ अशा पद्धतीने. तर आता आपण याला एक सुंदर अशी डिझाईन बनवणार आहे. तर या इथे आपली बाही अशा पद्धतीने तयार झालेली आहे. या पद्धतीने मी दोन्हीही बाही तयार करून घेतलेल्या आहेत. तर आता या इथे तुम्ही पाहू शकता, ही मी कॅनव्हासवरती डिझाईन तयार करून घेतली. तर जास्त मोठी मी तयार केलेली नाही आहे. तर 2.25 इंच याची उंची आहे आणि टोटल रुंदी याची 1.25 इंच आहे. आणि हा मी 7 इंचाचा पूर्ण कॅनव्हास पेपर घेतलेला आहे. तर अस्तर आणि कॅनव्हास असं घेतलेलं आहे आणि अस्तरचं मी अर्धा अर्धा इंच दोन्ही बाजूने मी कपडा शिल्लक ठेवलेला आहे. अशी आपल्याला या इथे दुमडून शिलाई देता आली पाहिजे. अशा पद्धतीने सर्व साईडने आपल्याला कपडा शिल्लक ठेवायचा आहे. आता सर्व बाजूने ही शिलाई देऊन घेऊया. तर या इथे मी कोपऱ्यामध्ये कसे कपडा फोल्ड करते तुम्ही पाहू शकता. तर बाहीवरती मी ही एक एकच डिझाईन लावणार आहे, दोन दोन नाही. तुम्हाला या इथे 2-3 लावायच्या असतील तर तुम्ही लावू शकता. आता हे मी सेंटरमधून कट करून घेतलं आणि या इथे दुमडून एक शिलाई देऊन घेऊया. आणि हे दोन्ही बाह्यांचे पॅटर्न आपले तयार झाले.
तुम्हाला या इथे उंची वाढवायची असेल या डिझाईनची तर तुम्ही वाढवू शकता. आता या इथे पहा बाहीचा सेंटर करायचा आहे. तर या इथे मी बाही दुमडून घेतली आणि बाहीचा अशा पद्धतीने मी सेंटर करून मार्किंग करून घेतलेलं आहे. तर बाहीची उंची पाहायची. आता ही एकच डिझाईन असल्यामुळे आपण काय करणार आहे, बाहीची उंची पाहणार आहे आणि त्या बाहीच्या उंचीचा आपण सेंटर करून घेणार आहे. 9.5 उंची आलेली आहे तर त्याचा मी सेंटर करून घेतला. आता या डिझाईनचाही आपल्याला सेंटर करायचा आहे अशा पद्धतीने आणि त्या मार्किंगवरती सेंटरवरती सेंटर अशा पद्धतीने आपण ठेवून घेऊन या इथे शिलाई देऊन घेणार आहे. म्हणजे हा पॅच आपण जोडून घेणार आहे. तर व्यवस्थित ठेवून घ्यायचा. तुमच्याकडे पिना असतील तर या इथे पिनाने त्याला एकदम फिक्स करून घ्यायचं, म्हणजे ही डिझाईन हलत नाही. अगदी कडेकडेवरती कॅनव्हासची मी शिलाई देऊन घेत आहे, तुम्ही या इथे पाहू शकता. आता ही डिझाईन आपली जोडून झालेली आहे. तर आपण हे जे आहे मध्ये सेंटर तो कट करून काढायचा आहे. तर या इथे अशा पद्धतीने बाही फोल्ड करायची आणि एक कट देऊन घ्यायचा. कट देऊन झाला की सर्व कपडा जो आहे डिझाईनच्या कडेकडेने कापून घ्यायचा. तिथे थोडं शिलाई मार्जिन आपल्याला सोडायचं आहे, म्हणजे आपल्याला त्या तिथे नॉच देता आले पाहिजेत. नॉच दिले की सहज आपली जी डिझाईन आहे ते आतमध्ये पलटी होते. तर या इथे पहा मी अगदी कडेकडेने सगळीकडे नॉच देऊन घेतले. आता फक्त ही डिझाईन अशी आपल्याला जो कपडा आहे तो आतमध्ये असा फोल्ड करायचा आहे. नॉच दिले की अगदी सहज असा हा कपडा आपला आतमध्ये फोल्ड होतो आणि डिझाईनचा आकारही व्यवस्थित राहतो. तर या इथे तुम्ही पहा आपला आकार आहे असा व्यवस्थित फिनिशिंगसहित आलेला आहे. आता इथे कडेकडेने एक शिलाई देऊन घेऊया. आणि यावरती आता आपण लेस लावून घेणार आहे. तुम्ही यामध्ये ही डिझाईन करू शकता किंवा लटकन लावू शकता, तुमच्या आवडीनुसार तुम्ही या इथे काहीही करू शकता. तर मी या इथे लेस लावून घेणार आहे. तर या इथे बारीक अशी लेस लावायची, जास्त ब्रॉड अशी लावायची नाही. बारीक लेस लावली की छान दिसतं.
तर मी अशा पद्धतीने लेस घेतलेली आहे आणि एकदम कडेला या इथे लेस ठेवायची. आधी आपल्याला लेसचं जे टोक आहे ते फोल्ड करायचं आहे आणि मग हळूहळू त्या डिझाईनच्या आकारानुसार आपल्याला शिलाई देत यायचं आहे. तर या इथे मी सुरुवातीला लॉक करून घेतलं आणि या इथे पहा मी आकारानुसार लेस वळवत येत आहे. आता बाही आपल्याला फिरवून घ्यायची टोकावरती गेल्यानंतर आणि परत आपल्याला हळूहळू शिलाई देत यायचं आहे. एकदम कडेला आलं की आपल्याला तिथेही जी लेस आहे ती आतमध्ये फोल्ड करून घ्यायची. आता या इथे जी शिल्लक राहिलेली लेस आहे ती अशा पद्धतीने कट करून घ्यायची, थोडंसं अर्धा इंच असं शिल्लक ठेवून, आणि ती परत आतमध्ये फोल्ड करून अशा पद्धतीने या इथे लॉक करून घ्यायची. तर या इथे आपली ही डिझाईन तयार झालेली आहे. तर अगदी 5 मिनिटात ही आपली डिझाईन तयार झाली आणि अगदी सोप्या पद्धतीने. तर याच प्रकारे मी दुसरी ही बाही तयार करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने मी दोन्हीही स्लीव्जवरती ही डिझाईन तयार करून घेतलेली आहे. तर तुम्हीही नक्की ट्राय करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारील बेल आयकन दाबा जेणेकरून माझे येणारे व्हिडिओ लवकर पोहोचतील. धन्यवाद.